Shri Swami Samarth. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून आणि स्वामींच्या सेवेपासून झालेली आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ परत एकदा. आजचा व्हिडिओ पेंडिंग व्हिडिओ आहे. तर आम्ही स्वीटीच्या लग्नावरून माझ्या नंदेच्या घरी आलो होतो. फसतान बिसतान चिखलामध्ये काल गाडी फसवली होती. हाय युवी, हाय. उन्हाळ्याची सुट्टी चालू आहे, मुलांनाही सुट्टीसाठी न्यायचं होतं आणि ताईंनाही भेटायचं होतं, त्याच्यामुळे जाता जाता ताईंकडे आलेलो. त्याचबरोबर त्यांच्या शेतातही आलेलो. शेतातला हा मोगऱ्याचं झाड आहे, त्याचबरोबर चाफ्याचंही झाड आहे. तुम्हाला इथले फुलं वगैरे इथे काय काय मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. किती छान दिसेल ना. अयो किती छान आहे, आले मस्त आहे.
हम्म.
जानू गाय.
हम्म. औ अगोदर दिसलं का दात?
हम्म.
हिला झाले, हिला नव्हतं झालं, लहान तुला झालेला ते इकलं, मग ते आणले दुसरं.
हिला झालेलं काय केलं?
ते इकलं.
आत्ताच झालं ना?
हम्म.
हे पण गाभण आहे का?
हम्म.
हे पण हो का इथे गप्पा हो.
माझ्या राहू दे नाहीतर. राहू दे मग मला काय.
ओ या नाही तर फोटो बिटो काढा. कोरफड केवढी इथं खाली. ताईंच्या शेतामध्ये ना इथं मिरचीचे रोपं होते. आदल्याच दिवशी खूप तुफानी पाऊस झाला होता, त्यामुळे खूप चिकचिक वगैरे होतं, चिखल झालेला होता, त्यामुळे जास्त काही पाहणं वगैरे झालं नाही. पण म्हटलं चला तुमच्यासोबत हा इथला व्हिडिओ शेअर करूयात. खूप म्हणजे लेट झालेला आहे हा व्हिडिओ टाकण्यासाठी. भरपूर म्हणजे ऊस आहे इथं, मका वगैरे लावलेले आहे, पण तिकडं काही जाता आलं नाही. इकडं विहीर वगैरे होती, सीताफळाची झाडाचं वगैरे जेवढं जेवढं म्हणजे जवळपास होतं तेवढं मी शूट घेण्याचा प्रयत्न केला होता पूर्ण. विहिरीला पण पाणी वगैरे होतं, कारण की नदी किनारीच गाव आहे, जिंती खानवाट म्हणून गाव आहे, तर नदी आहे तिथे, त्यामुळे पाणी वगैरे आहे भरपूर. तोडो जोरसे तोडो, बस झाला. ते बिया लावले येतच नाही ना. चला घेऊ.
चप्पल आहे पायात. गोदडी पांघरून झोपायचं असली तर.
इथंच त्याला कोंबडं कापलेलं का?
हा.
अच्छा.
वाव, कसलं भारी दिसले.
आवाज नदी तिकडे तिकडे नदी हवा दिसली का?
हं?
गेली उसा पुढे गेला.
युवराजने छान ठेवलंय ते. मुलांना सोबत घेऊन आणि इथल्या सगळ्या आठवणी सोबत घेऊन आता परतीच्या प्रवासाला निघालो होतो घराकडे. तर पावसामुळं खूप छान हिरवळ वगैरे साठलेली आहे. तुम्हाला इकडं नदी वगैरे मी दाखवते व्हिडिओमध्ये. ह्याच्या अगोदरती म्हणजे इकडं कधी येण्याचा संपर्क आला नव्हता, त्यामुळे इकडचा व्ह्यू दाखवण्यात आला नाही व्हिडिओमध्ये. तर हे पाहू शकता मोगऱ्याची फुलं तिथली घेतलेली आणि चाफ्याची फुलं जी घेतली होती ती स्वामींपाशी वाहिलेली आहे. आणि पाहू शकता इकडं नदी लागते. डिक्सरचा जो पूल आहे त्याची ही नदी आहे तिथली. सूर्य मावळत होता, संध्याकाळचा टायमिंग होता मी घरी जातानाचा. नदीवर आलोय आणि मासे कधी घेतले नाही असं कधीच होत नाही, त्यामुळे आम्ही जाता जाता सोबत ना मासेही घेणार होतो. तर मासे घेतानाचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे. नदीवरचे मग ताजे ताजे मासे भेटतात तिकडे, तर खूप छान असतात. तर जाताना घरच्यांसाठी मासे घेतलेले आहेत.
वजन केलेलं दिसतंय.
तर खूप काही नाही आहे व्हिडिओमध्ये दाखवण्यासारखं, पण कसा वाटला शेतातला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा.
जिवंत आहे बघ अजून ते.
जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नको बाई, मला ओढलं बिडलं तर
आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं, भेटत अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
थोडे बडे पीस करे.